जुन्या पेन्शनच्या अंमलबजावणीबाबत कर्मचाऱ्यांसाठी आता मोठी आनंदाची बातमी आहे. तर चला पाहूया कशा प्रकारे जुन्या पेन्शनची अंमलबजावणी होणार आहे. तर माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर छप्पन लाखाहून अधिक सेवानिवृत्त आणि कार्यरत कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. जर तुम्हीही जुनी Pension पुनर्संचयित करण्याची वाट पाहत असाल तर प्रतीक्षा संपली आहे. यासाठी आपण ही पूर्ण अपडेट पाहूया. आता जुनी Pension योजना एक एप्रिल दोन हजार चार रोजी बंद करण्यात आली होती. त्यानंतर लोकांच्या समस्या वाढल्या आहेत. जर जुनी Pension सुरू झाली तर कर्मचाऱ्यांना थेट निवृत्ती पेन्शनसह खूप दिलासा मिळणार आहे. तर जुनी आणि नवीन Pension योजनेतील फरक. जुन्या Pension योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या पन्नास टक्के रक्कम दिली जाते, परंतु जुनी Pension बंद झाल्यानंतर लोकांना ती मिळणे बंद झाले. त्यानंतर कर्मचारी सतत सरकारकडे मागणी करत आहेत की Pension संपल्यानंतर त्यांना किती पैसे मिळतील याची हमी नाही, ज्यामुळे वृद्धापकाळात आधार न मिळणे ही लोकांसाठी मोठी डोकेदुखी बनली आहे. आता अशा परिस्थितीत सरकारकडे जुनी Pension पुनर्संचयित करण्याची सतत मागणी केल्यानंतर आता ती फळ देत आहे. आता जुनी Pension लवकरच लागू. जुन्या पेन्शनच्या अंमलबजावणीबाबत सरकार जुन्या कर्मचाऱ्यांना आणि कामगारांना नवीन वर्षात मोठी भेट देऊ शकतात. जर कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नसली तरी कर्मचारी संघटना आशावादी आहे की कर्मचाऱ्यांना नवीन वर्षात मोठी भेट मिळू शकते, कारण जुनी Pension बंद झाल्यापासून लोकांच्या अडचणी वाढल्या आहेत. त्यांच्या वृद्धापकाळाचा आधार हिरावून घेतला गेला आहे आणि समस्या सुद्धा वाढल्या आहेत. आता कर्मचारी संघटनांचे सतत प्रयत्न चालू आहेत. कर्मचाऱ्यांनी माननीय पंतप्रधानांसमोर पंतप्रधानांसमोर हा मुद्दा सातत्याने उपस्थित केला आणि राज्य कर्मचारी आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांनी एकत्रितपणे संयुक्त परिषदेच्या अध्यक्षा यांना हे पत्र लिहिले. या मुद्द्यावर असे म्हटले आहे की आठ एप्रिल दोन हजार तेरा, चोवीस एप्रिल दोन हजार बावीस आणि अकरा जुलै दोन हजार तेरा रोजी कर्मचाऱ्यांना जुनी Pension पुनर्संचयित करण्यासाठी पत्रे लिहिली गेली. आता माननीय पंतप्रधानांना राजमुखी कर्मचाऱ्यांकडे घेऊन हा मुद्दा उपस्थित केला जात आहे. राज कर्मचारी संयुक्त परिषदेच्या अध्यक्षा यांनी हा मुद्दा सातत्याने उपस्थित करणारे एक पत्र लिहिले आहे. बारा एप्रिल दोन हजार बावीस, आठ एप्रिल दोन हजार तेरा तसेच चोवीस एप्रिल दोन हजार तेवीस तसेच अकरा जुलै दोन हजार तेरा रोजी हे पत्र लिहून कर्मचाऱ्यांसाठी जुनी Pension निरुपयोगी करण्यात आली होती, ज्यामध्ये जुनी Pension द्यावी की नाही हा पर्याय निवडायचा होता. यावर नवीन अपडेट्स येत आहेत. जुने कर्मचारी आणि कार्यरत कर्मचारी दोघांनाही मोठी भेट मिळू शकते. येत्या काळात यावर मोठे आदेश येणार आहेत.
जर केंद्र सरकारने ओ पी एस पुनर्संचयित करण्याचा निर्णय घेतला तर लाखो सरकारी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा ठरेल. सध्या कर्मचाऱ्यांना धीर धरावा लागेल आणि सरकारच्या पुढील पावलाची वाट पाहावी लागेल. परंतु हे निश्चित आहे की जुन्या Pension योजनेची मागणी सातत्याने वाढत आहे आणि यावर मोठा निर्णय घेतला जाऊ शकतो. Thank you.